हाय फ्रेंड्स, आपण अंगावर माप कसं घ्यायचं ते बघणार आहोत. तर अंगावर माप घेण्यासाठी लागणारे माप काय, किती माप लागतात आणि कसे लागतात हे तुम्हाला सांगणार आहे. सगळे दहा प्रकारचे माप असतात अंगावर घेण्यासाठी, ते कसे घेतात ते तुम्हाला दाखवणार आहे. मी एक आकृती दाखवली आहे तुम्हाला, त्या आकृतीप्रमाणे मी माप कशी घ्यायची तेही दाखवते, तर जेणेकरून तुम्हाला बऱ्यापैकी ब्लाऊज शिवता, म्हणजे इंचतले असेल, सेंटीमीटरचे असेल, आपण एक दोन महिने बऱ्याच जणांनी क्लास केलेला असतो, तर अशा व्यक्तींना अंगावर माप घेता येत नाही. मग त्याच्यासाठी अंगावर माप घेऊन ब्लाऊज जर शिवला, ब्लाऊज एकदम फिटिंगला प्रॉपर बसतो आणि कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. अंगावर माप घेतलं, समोरच्या कस्टमरलाही प्रॉब्लेम येत नाही आणि आपल्यालाही प्रॉब्लेम येत नाही. अशा वेळेस आपण अंगावर माप कसं घ्यायचं ते आपण आज बघूया. तर सर्वप्रथम आपण छातीचं माप घेऊया. छातीचं माप घेत असताना हे माप छातीच्या सर्वात फुगीर भागावरून घ्यावे. हे माप घेताना टेप जमिनीला समांतर राहील असाच धरावा. तसेच माप घेताना टेप छातीला नीट धरून राहील असेच माप घ्यावे. गिरायकाच्या सांगण्यावरून घट्ट किंवा सैल घेऊ नये. माप कधीही घट्ट अथवा सैल घेऊ नये. त्याचप्रमाणे साडीचा पदर किंवा पाठीवरची वेणी टेपच्या मध्ये माप घेताना येऊ देऊ नये. तसेच ब्लाऊजमध्ये पर्स, रुमाल व इतर काही वस्तू ठेवले असल्यास काढून ठेवण्यास सांगावे व नंतरच कस्टमरचे माप घ्यावे. बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम्स असे असतात की ब्लाऊजवर सगळ्यां बऱ्या बऱ्यापैकी माप घेतलं तर ब्लाऊज बरोबर बसतो, पण असं न करता अंगावर जर आपण माप घेतलं तर ब्लाऊज त्याच्यापेक्षाही सुंदर बसतो. तर आपण बघितलं छातीचं माप, फर्स्ट नंबर छातीचं माप, सेकंड नंबर उंचीचे माप. हे माप गिरायकाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात घेता येते. तर अशा वेळेस आपण माप घेताना गिरायकाने सांगितल्यानुसारच आपण माप घ्यायचं आहे.
ते माप घ्यायचं कसं ते तुम्हाला सांगते मी. उंचीचे माप, हे माप गिरायकाच्या मागील बाजूने गळा बिंदूपासून सरळ खाली घ्यावे. गिरायकाच्या गळा आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात घेता येते, परंतु तीस सेंटीमीटर पेक्षा कमी उंची कधीही घेऊ नये. स्त्रियांसाठी उंची नेहमी जास्त घ्यावी. चुकून कमी घेतली गेल्यास खांद्यावरची शिलाई पुढच्या भागाकडे उतरते. माप गळा बिंदूपासून गिरायकाच्या आवडीप्रमाणे आपल्याला कुठपर्यंत पाहिजे आहे तिथे घेणे व तेवढी उंची तयार हवी आहे. जर आपण तीस सेंटीमीटर पेक्षा कमी घेतली तर विषय काय होतो, लेडीजला जर तीस सेंटीमीटर पेक्षा कमी जास्त उंची हवी असेल, आता तीस सेंटीमीटर घेतली त्याच्यापेक्षा कमी घेतली तर आपल्याला पुढचा पोर्शन काय होतो, झाकण्यासाठी आपण काय करतो, ब्लाऊज बॅक साईडने उचलतो आणि फ्रंटकडे ओढला जात ओढतो. अशा वेळेस मग काय होतं, जे शोल्डरवरची शिलाई आहे ती गळ्याकडे खाली उतरते व पाठीमागे पूर्ण उचकल्यासारखा होतो ब्लाऊज. बॅक साईडला उचकू नये ब्लाऊज, उचलू नये, त्यासाठी उंची कधीही कमी घेऊ नये. आता तिसरं माप आहे कमरेचं माप. गिरायकाच्या आवडीप्रमाणे कमरेचं उंची जिथे घेतली असेल तिथेच गिरा कमरेला गोल टेप गुंडाळून घेणे गरजेचे आहे. हे माप बरोबर कमरे इतकेच घ्यावे, सैल अजिबात घेऊ नये. त्यामुळे शोल्डर उचक उतरण्याचा जास्त संभव असतो. कशामुळे, जर आपण गिर शोल्डर कमरेचं माप घेताना जर सैल घेतलं तर असा विषय होतो, सैल असेल तर शोल्डर लूज राहतं, मग घट्ट घेतलं तर शोल्डर उतरत नाही. अशा वेळेस आपण काय करतो, गिर जेव्हा असा घेतो माप, कस्टमर आपल्याला सांगतं की बाबा मला बीपीचा त्रास आहे, मला शुगरचा त्रास आहे, माझं ब्लाऊज सैल शिवा. कस्टमरला कधीही म्हणायचं नाही की नाही नाही सैल शिवलं तर ब्लाऊज उतरल, असं कधीही न म्हणता आपल्या मापानुसार घ्यावे. गिरायकांनी माप जर लूज घेतलं तर शोल्डर उतरतो, त्याच्यामुळे कधीही माप कमरेचं लूज घेऊ नये. आता शोल्डरचे माप, ब्लाऊज वरून माप घेताना प्रत्येक वेळी वेगळे वेगळे माप येते, म्हणून साडीवरच्या ब्लाऊजसाठी कोणताही टेलर शोल्डरचे माप कधीच घेत नाही. तरीही ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसतो, काळजी करायची गरज नाही. चौथं माप बाहीचे माप. हे माप शोल्डर बिंदूपासून सरळ खाली घ्यावे. एखाद्या वेळी बाही लांबी कोपरापर्यंत असल्यास माप घेताना गिरायकास कोपरामध्ये हात दुमडण्यास दुमडून उभा राहण्यास सांगावे. जास्तीत जास्त बाही लांबी दुमडलेल्या हातापर्यंत घ्यावी, कारण त्यापेक्षा जास्त बाही कितीही खाली घेतली तरी चालते. तसेच छोट्या बाहीसाठी गिरायकास हात दुमडून उभे राहण्यास सांगण्याची गरज नाही. कधी कधी काय होतं, कस्टमर ज्यावेळेस येतं त्यावेळेस आपण म्हणतो तुम्हाला बाही किती हवी, छोटी हवी, मीडियम हवी की मोठी हवी. कस्टमरने जर आपल्याला कोपरापर्यंत सांगितली तरच आपण कोपरामध्ये टेप हात फोल्ड करण्यास सांगावे, अन्यथा छोटी बाही असेल तर बाहेर कोपऱ्यामध्ये हात दुमडून उभा राहण्यास सांगण्याची गरज नाही. दंड घेराचे माप, आपण बाही लांबीचे माप जितके खाली घेतले असेल तेथूनच दंडाला गोल टेप गुंडाळून घ्यावे. दंड घेराचे माप हे माप दोन्ही दंडाचे घ्यावे व आकृती काढताना मोठ्या दंडाचा वापर मापाचा वापर करून काढावे. आता जी आकृती आपल्याला काढायची आहे ती मी मागे व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. ती जी आपल्याला आकृती काढायची आहे ती मोठा दंड घेतला, मोठ्या दंडाचा वापर करूनच ती आकृती काढायची आहे. पाऊण बाहीचे माप, फुलबाहीचे माप ब्लाऊजसाठी सुद्धा दंडघेराचे माप घ्यावे लागते. जेव्हा फुलबाही असते त्यावेळेस दंडघेराचेही माप घ्यावे लागते आणि मनगट घेराचेही माप घ्यावे लागते. थ्री फोर्थ असेल, कोपरापर्यंत असेल तर खालचा दंडही घ्यावा लागतो आणि दंडघेरही घ्यावा लागतो. आता तुम्ही म्हणाल दंडघेर किती घ्यायचा, तर आपले कोपरापर्यंत जे माप आहे बाहीचं तर त्याच्या बरोबर मध्ये टेप गुंडाळून जि जेवढा दंडघेर येईल तेवढा घ्यायचा आहे, कारण आपण दंडाघेरावरूनच मुंड्याचे माप काढतो. अशा वेळी हे माप दंडाच्या मध्यावरून दंडाला गोल टेप गुंडाळून घ्यावे. सहा सहावं फ्रंट क्रॉसचे माप, हे माप म्हणजेच गळा खोलीचे माप होय. हे माप गळा बिंदूपासून छातीच्या मध्यापर्यंत तिरका टेप लावून माप घेणाऱ्या स्त्रीला पुढचा गळा खूप मोठा हवा असेल तर विचारूनच टाकावे, अन्यथा मोठा गळा घेऊ नये. बॅक क्रॉसचे माप, हे माप गळा बिंदूपासून पाठीच्या मध्यापर्यंत गिरायकाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात घेतात. हे माप फक्त मागे गळा असल्यास घेतात, मागे बंद गळा असेल तर नाही घेत, तेथे शोल्डरच्या निम्मे टाकावे लागते. हे माप शोल्डर पट शोल्डरच्या निम्मे टाकावे लागते. शोल्डर पट्टीचे माप, हे माप शोल्डर बिंदूपासून गळा शो बिंदूपर्यंत आडवा टेप धरून गिरायकाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात घ्यावे.
हे माप फक्त गोल गळ्यासाठीच घेतात, कारण फॅन्सी गळ्यासाठी लहान शोल्डर पट्टी ठेवता येत नाही. मात्र संपूर्ण गळा गोल आकारामध्ये ठेवून फक्त पाठीवरचा डाच, दोन्ही डाचांमध्ये काही डिझाईन केल्यास लहान शोल्डर पट्टी ठेवली जाते. मनगट घेराचे माप. हे माप आपण बाही लांबी जिथे घेतली असेल तिथे तितक्या खाली घेतले असेल तेथूनच मनगट घेराला गोल टेप गुंडाळून घ्यावे. हे माप फक्त पाऊण अथवा फुल बाहीसाठीच घ्यावे लागते, कारण जर जर आपल्याला छोटी बाही हवी असेल तर मनगट घेराचे मापाची गरज लागत नाही. काख घेराचे माप. हे माप काख्यातून खांद्यावरच्या गोल टेप गुंडाळून खांद्यावरून गोल टेप गुंडाळून घ्यावे. हे माप फक्त डायरेक्ट मेगा म्हणजेच वन पीस बाहीसाठीच घ्यावे लागते आणि स्लीवलेस साठी, अन्यथा गरज लागत नाही. आपण आज अंगावर माप कसे घ्यायचे ते पाहिलेलं आहे. तसेच आकृती तुमच्याशी share केलेली आहे मी, त्या आकृतीनुसार तुम्ही करू शकता.